नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Pachgani बुऱ्हानी पार्क या ठिकाणी. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकता की कशा प्रकारे बुऱ्हानी पार्क या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोडी करण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही वारंवार Mahabaleshwar Pachgani चे जे तहसीलदार आहेत त्यांना वारंवार या संदर्भात माहिती दिली असता याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जात आहे. याचा पाठीमागचं कारण अद्याप समजलेलं नाही, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षतोडी झालेली आहे, तरी सुद्धा प्रशासन गप्प का? का प्रशासन आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यात आणि बुऱ्हानी पार्क येथे असलेले काही लोक जे वृक्षतोड करताय यांच्यात काही साटेलोटे तर नाहीत ना, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तर आपण स्क्रीनवर बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षतोडी करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात वारंवार Pachgani चे जे तलाठी आहेत त्यांना या संदर्भात माहिती देण्यात आलेली होती आणि आपण स्क्रीनवर बघू शकता की त्यांना व्हॉट्सअपद्वारे सगळे फुटेज, फोटोज, व्हिडिओज या सुद्धा पाठवण्यात आले होते, तरी सुद्धा हे त्यांचं काम करत नाही. तर एवढा मोठा विषय असून सुद्धा याच्यावर का लक्ष दिले जात नाही, जाणून बुजून का या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं आणि माननीय तहसीलदार मॅडम या ठिकाणी का दुर्लक्ष करतायत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. याच्यावर जे जिल्हाधिकारी साहेब आहेत हे याच्यावर काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. मी अझर कादरी, मी मराठी, Pachgani.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi बातमी महाराष्ट्राची.
मी मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेन की लंडन मिसळ हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आलेला आहे. नक्की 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 पहा, चुकवू नका.
मॅड हाऊस आहे ते, मॅड हाऊस. ते जगन्नाथरावाचं शासन म्हणजे हिटलरचं शासन.
शांती सदन मध्ये फक्त आणि फक्त ब्रह्मचारी पुरुषांनाच राहायला परवानगी आहे.
हे बघा, अंडरपॅन्ट घेऊन पळत होता.
शांती सदन नियम क्रमांक 10, आपले अंतर्वस्त्रे आपल्या खोली व्यतिरिक्त बाहेर कुठेही आढळल्यास 5 पाऊंड दंड. बोला, मान्य आहे का?
Who are you?
Friends.
तुझ्यातल्या मुलीला पूर्ण विसरून मुलांचं अग्रेशन तुझ्यात आलं पाहिजे, अग्रेशन.
म्हणजे काय करायचं?
शांती सदन अर्थात जगन्नाथरावांचं ब्रह्मचारी वसतिगृह हेच का?
तर्रीदार रश्यावर भरसण भरपूर कांदा मारून लिंबू पिळा. लंडन मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ जायला लागला.
I lovely.
London मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ स्वाद वाढला, लंडन मिसळ जायला लागला, लंडन मिसळ.
हा माझा भाऊ रवींद्र.
ती आल्यापासून गडबड सुरू नाही झाली आहे, ते आल्यापासून गडबड सुरू झाली आहे. कारण ते ते नाहीये, ते ती आहे. मालक.